<Prem> <place> पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील अवैध शस्त्रांविरोधात विशेष मोहिमेत तब्बल पन्नास अग्निशस्त्रे जप्त पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीतील सर्व पोलीस स्टेशन व गुन्हे शाखा यांना अवैध अग्निशस्त्रे व धारधार घातक शस्त्रे, शस्त्रे बाळगणाऱ्या इस्मांवर कारवाई करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात आली होती या दरम्यान पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीतील सर्व पोलीस स्टेशन व सर्व गुन्हे शाखा यांनी अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इस्मांवर कारवाई करून एकूण चाळीस गुन्हे दाखल करून पंचेचाळीस आरोपींना अटक केलेली आहे त्यांच्या ताब्यातून एकूण पन्नास अग्निशस्त्रे पिस्टल व एकोणऐंशी जिवंत काडतुसे जप्त करण्यात आले आहेत तसेच धारदार घातक शस्त्रे, शस्त्रे बाळगणाऱ्या इस्मानवर कारवाई करून चौऱ्याण्णव गुन्हे उघडकीस करून सहासष्ट आरोपींना अटक करून त्यांच्या ताब्यातून काही धारदार शस्त्रे जप्त करण्यात आले आहेत पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून कोयता एक्क्याण्णव तलवार बारा पालघण चार सुरा चाकू गुप्ती सहा असे एकूण एकशे सोळा घातक धारदार शस्त्रे जप्त करण्यात आलेले आहेत या मोहिमेदरम्यान सोशल मीडियावर रील्स व्हिडिओ काढणाऱ्यांचा देखील पोलिसांनी फास आवळल्याचे पाहायला मिळत आहे सदर मोहिमेमध्ये सोशल मीडियाद्वारे घातक धारदार शस्त्रांसोबत फोटोवर रील्स प्रसारित करणाऱ्या व्यक्तींचा शोध घेऊन कारवाई करण्यात आलेली आहे ही कारवाई यापुढे देखील सातत्याने चालू राहणार असल्याचे पोलीस आयुक्त विनयकुमार चोबे यांनी सांगितले आहे पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय मध्ये तेरा ऑगस्ट पासून दोन सप्टेंबरपर्यंत इल्लीगल फायर आर्म आणि इल्लिगल सार्कवे याच्या विरुद्ध मोहीम सुरू करण्यात आली होती या मोहीम मोहीममध्ये या वीस दिवसचे पिरियडमध्ये पन्नास इल्लिगल फायर आर्म आणि त्याचबरोबर एकशे सोळा इलिगल शार्प वेपन सीज करण्यात आले यामध्ये जे वेपन सीज करण्यात आले त्याच्यापैकी बरेच वेपन जे रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत जे काही मोक्काचे रिलीज आहेत आणि बाकी ज्यांच्यावर गुन्हा आहेत आणि आता ते जेलमधून निघून आलेले आहेत असा गुन्हागारांकडून जप्त झालेला आहे टोटल सेहेचाळीस गुन्हेगारांकडून हे वेतन जप्त करण्यात आला त्याच्यापैकी पंचवीस गुन्हेगार हे वरचे होते या मोहिमेमध्ये क्राईम ब्रांचचे सगळे युनिट आणि त्याचबरोबर सगळे पोलीस स्टेशन सहभागी झाले होते आणि त्यामध्ये सर्वात जास्त वेपन क्राईम ब्रांचचे युनिट चार यांनी सीज केलेले आहे त्यांनी या मोहिमेच्या दरम्यान नऊ इलीगल फायर आर्म सीज केलेले आहेत त्याच्यानंतर एंटी गुंडा स्क्वॉड त्यांनी सात फायर आर्म या पिरियडमध्ये सीज केलेल्या आहे एकंदरीत क्राईम ब्रांचने अठ्ठावीस फायर आर्म आणि त्याचबरोबर पोलीस ची टीमने बावीस इलिगल फायर आर्म सीज केलेले आहेत एकंदरीतच अधिकाऱ्यांमध्ये अशी स्पर्धा दिसते क्राईम ला जे आहे ते ओपन करण्यासाठी आपण माझ्या देखील मागच्या वर्षी पद्धतीने प्रेस कॉन्फरन्स याच्यामध्ये आपले क्राईम ब्रांचचे वेगवेगळे युनिट्स आहेत आणि त्याचबरोबर जे पोलीस स्टेशनचे डिटेक्शन ब्रांचेज आहेत ते या मोहिममध्ये सहभागी झाले होते आणि याच्यामध्ये आपण सुरुवातीपासून ज्यांची चांगली कामगिरी राहील त्यांना आपण प्रोत्साहित करणार आहोत असं सुरुवातीपासून सांगितलं होतं चांगला प्रतिसाद मिळाला सगळ्यांनी अहोरात परिश्रम करून आणि इन्फॉर्मेशन काढून माहिती काढून आणि चांगले रेड्स केले चांगले ट्रॅप्स केले आणि मोठ्या संख्यामध्ये ते लीगल वेपन आ, सीज केलेलं आहे आणि ह्याचा फायदा आम्हाला येणाऱ्या फेस्टिवल सीजन मध्ये आणि त्याचबरोबर निवडणूक साठी जी आपली तयारी आहे त्यामध्ये होणार आहे दे। पोलीस कर्मचारी अधिकारी यांनी स्वतःहून माहिती काढून हे हे उभे या गुन्हेगारांना जे उघडकी सांगलेलं आहे तर अशा पद्धतीने जर पोलिसांनी तपास केला नसता तर एवढे जे वेळपोन आहेत तर आपराधिक कारवाई आहे का मोठी कारवाई झाली असते हे या कारवाईच्या पॉझिटिव्ह प्रतिसाद नक्की होणार आहे हे सगळे वेपन जे आहे त्याच्यापैकी पण बरेच वेपन जे आहेत ते रेकॉर्डवरचे गुन्हेगारवर गुन्हेगारांकडे आपल्याला सापडलेले आहेत तर याच्या नक्की पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होणार आहे नक्की काही घडणारे जे गुन्हा होते ते त्याच्यामुळे प्रिव्हेंट झालेले आहेत